विचित्र, अगदी विचित्र.
नारायण.
ही व्यक्ती म्हणायची की शक्ती कदाचित उपद्रवी असेल तर जिवंतच ठेवायची नाही.
आगळी वेगळी व्यक्ती नजर समोर आली आहे, परिचय करून घेणं हेच.
आ, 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 आ. कोण तुम्ही?
हा, ब्रह्मपुत्र नारदशी देहाला संज्ञा माझ्या.
निघालात कुठे? नारद?
हा
नारद नारद हे नाव झालं तुमचं?
म्हणजे अरे हे माझं नामविधान आहे, या देहाला संज्ञा आहे.
तुम्ही उपद्रवी नाही तर?
काय
म्हणजे उपद्रव करणारी व्यक्ती नव्हे.
काय बोलतेस? पण मला एक सांग, तुझ्या देहाला संज्ञा काय?
हा,
ना कधी देखिली नाही, कारण कधी ना कधी देखिली ना कधी पाहिली का?
माझा माझा परिचय नाही असणारच कसा? नाही, इथं मी रोज येते
म्हणजे हा
माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी, पण तेव्हा तुमच्यासारखी व्यक्ती कधी दिसत नाही ना.
म्हणूनच माझ्या नजरेसमोर आपण आला नाही.
बरं, चिंता करू नका.
हा
प्रथम पाहता क्षणी तुमच्याबद्दल संशय निर्माण झाला हो.
असा कोणता?
म्हटलं कदाचित उपद्रवी असेल तर.
हा पण मला एक सांग, तुझ्या देहाला संज्ञा काय का?
माझं नाव, मी सामान्य कुणी नव्हे हो, मैनाकिनी मला म्हणतात.
म्हणजे मैनाकिनी.
हो, जयदीपचे महाराणी.
अरे वा, हा सुंदर नामांकन आहे, सुंदर.
बरं, साधारण तुमचं राज्य
हा हा माझा नाव ना ठाव, देवतांपैकी एक घटक, इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे,
हा म्हणजे राहायला जागा थारा काही नाही, फिरतच असता तुम्ही.
काहीच नाही. या त्रैलोक्यामध्ये माझं भ्रमण.
आश्चर्यच आहे हो.
हा
ओ, ओ,
हा
तुम्ही फिरताना तुम्हाला समाधान काय मिळतं?
हा समाधान काय म्हणजे, अरे जो चुकलेला आहे ना त्याला मार्ग दाखवतो.
हा म्हणजे
हा ज्याला कर्तव्य नाही त्याला कर्तव्याच्या पलीकडे नेऊन पोचवतो. अर्थात भगवंताचा नामस्मरण करता करता भक्ती प्रचार करणं हा माझा धंदा आहे.
म्हणजे तुम्ही व्यक्ती एक पण उद्योग अनेक तुमचे.
हा अनेक उद्योग आहेत माझे.
हा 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 मग बरोबर, मग मग तुम्हाला एका जागी फारच कसा मिळणार आहे?
हा पण मला एक सांग, हा मुळीच नाही, फिरत इकडून तिकडे, तिकडून इथे.
फिरतच असता तुम्ही. ओ, ओ, बसा बसा.
हा हा असं काय?
काय झालं माहित आहे, तुमच्यासारखी व्यक्ती मी पहिलीच पाहण्यात आली.
म्हणजे माझ्यासारखी व्यक्ती प्रथमतः नेत्रासमोर थाटली गेली.
प्रथम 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 तुमच्या जवळ पाहता क्षणी सगळ्याच गोष्टी विचित्र वाटतात हो.
हा हा असे कोणते?
नाव काय म्हणाला?
नारद.
नारद. नारद, हा नारद.
हा
नाव तुमचं नारद.
हा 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 हसायला काय झालं?
ओ ओ ओ ओ हे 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 ओझं कशाचं?
अरे याला ओझ बोलत नाही, अगं हिला ब्रह्मवीणा बोलतात.
कशाचा विणा?
ब्रह्मवीणा.
त्याचं काय काम?
या ब्रह्मवीणामधून मी माझ्या भगवंताचं नामस्मरण करतो आणि सुस्वर असे छे स्वर छेडतो.
हा
हा हे काय म्हणजे याला बोलतात चिपळी.
हे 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 काय पळी पळी.
हा, हे देखील.
हो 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 नारद, हो नारद, हो.
हा हा,
आणि हे हे ओझं कशाचं?
कुठला ओझा?
हे तुमच्या डोक्यावर शेंडी माझ्या मते नाही तशी.
याला शेंडी बोलतात. हा, कुणाला? अगं तू एक स्त्री आहेस आणि मी एक पुरुष आहे.
पुरुष?
हा
अहो मी स्त्री आहे मला चांगलं माहित आहे.
हा हा, नक्कीच.
तुम्ही पुरुष? खरंच तुम्ही पुरुष? बरं झालं.
पण पुरुष हे नामविधान ऐकल्या क्षणी चेहऱ्यावरचे हावभाव कसे बदलले?
अ, याचं कारण आहे, ही पुरुष जात ऐकून माहित होती हो, पण साधारण पुरुष म्हणजे काय हे आत्ता बघितलं मी,
असं कोणतं? हा, म्हणजे पुरुष ही जात तुम्हाला माहितीच नाही.
माहितच नाही.
तुम्ही ज्या ठिकाणाला वास्तव्य तुमचं आहे ना, त्या ठिकाणी कोणतरी पुरुष मंडळी असेल काय?
छे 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 छे, आमच्या जवळ आम्ही सगळ्या स्त्रिया,
म्हणजे तुम्ही जिकडे राहता त्या ठिकाणी तुमचं वसतिस्थान फक्त आणि फक्त स्त्रिया.
पुरुषाची जातच नाही, पुरुषाची जातच नाही. हो हो
अरे वा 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 वा.
हो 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 पुरुष हो, हात लावला तर चालेल ना?
हा हा, नक्कीच.
बसा बसा.
हा
तुम्ही उपयोगी वाटता हो.
हा, म्हणजे
आता तुम्ही यापूर्वी काय म्हणालात, मी फिरत असतो त्रैलोक्यात, मार्ग चुकेल त्याला मार्गाला लावता.
हा, नक्की. हा, भूत भविष्य वर्तमान तिन्ही कलाचं ज्ञान.
काय काय म्हणता काय?
हा, नक्की.
म्हणजे हे चांगले भविष्य सुद्धा आहेत हो. बरं झालं बरं झालं. तुम्ही असं करा, तुमच्यासारखी व्यक्ती कधी शोधून सापडली नाही आणि यापुढे सापडेल यावर माझा विश्वास नाही.
हा हा, मुळीच नाही. हा
तेव्हा तुम्ही जर कायमचे भेटलातच कायमचे तर मला काही ना काही गोष्टींची मदत होईल हो.
हा हा, पण मला एक सांग, हा कायमचा शब्द आहे ना, त्याच्या मागचा भावार्थ जरा वेगळा दिसून येतोय माझ्या नेत्रासमोर.
हा नाही नाही म्हणजे तुम्ही तुम्ही मार्गदर्शक आहात ना, तुम्ही चांगले भविष्यकार आहात ना, तुम्ही त्रैलोक्यात फिरत असता, एका जागी समाधान नाही.
नक्कीच मार्ग दाखवतो. हा हा, मुळीच नाही.
हे बघा, माझ्याजवळ पूरक श्रीमंती आहे, तुम्हाला चांगली सुखात ठेवीन मी.
हा हा, पण हा हा
हा पण काय हो, ओ पुरुष, ओ पुरुष, हे नंतर विचारून घेता येईल सगळे, पण काय झालं माहिती, तुमच्या जवळ पाहिल्याबरोबर माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले.
हा हा हा,
त्यातला एक महत्वाचा प्रश्न वाटतो, विचारू का तुम्हाला?
असा कोणता? नक्कीच.
तुम्ही पुरुष आणि मी स्त्री, मग माझ्याप्रमाणे तुम्ही स्त्री नाही कशी?
हा हा, अगं भगवंताचा रचिती अशी आहे, एका बाजूला स्त्री तर त्याच बाजूला पुरुष हा महत्वाचा आहे.
हा हा
संसाराची जोड करण्यासाठी स्त्री आणि पुरुष यांचं होणं गरजेचं आहे.
हा हा हो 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 ते जाऊ दे, ते जाऊ दे.
हा हा, संसार संसार म्हणजे लग्न.
संसार म्हणजे काय हो? लग्न? हो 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 नारद, हो नारद, संसाराचं मरू दे, लग्न म्हणजे काय हो?
लग्न झालं. हा हा, लग्न म्हणजे एक स्त्री आणि जोडीला असणारा पुरुष या दोघांचं मिलन हे विवाहबद्ध होतं. त्याला विवाह बोलतात, त्याला लग्न बोलतात, त्याला एक प्रकारचा संसार बोलतात.